CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सरपंच परिषद यांच्या सोलापूर दिनदर्शिकेचे माननीय मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रकाशन. सरपंच सौ वनिता सुरवसे यांच्या कार्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टीने केले कौतुक. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या सोलापूर जिल्ह्याच्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब, आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टी व जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांच्या हस्ते सोलापूरमध्ये करण्यात आले. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्हा पदाधिकारी यांच्या वतीने सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, जिल्हा समन्वयक वनिताताई सुरवसे, अमोल दुरंदे व इतर पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून सरपंच दिनदर्शिका दरवर्षी तयार केली जात आहे. प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, जिल्हा समन्वयक सौ वनिता सुरवसे आणि सर्व पदाधिकारी सरपंच परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागात शाश्वत विकास कामांसाठी येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू, असे आश्वासन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी प्रकाशनावेळी दिले. परिषदेमार्फत सर्व सरपंचांच्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचव्यात आणि आम्ही त्याचे निराकरण 100% करतोय. पुढेही सरपंच परिषदेचे असेच काम चालू राहू द्या. जिल्हा समन्वयक सौ वनिताताई यांनी दरवर्षी अक्कलकोट तालुक्यात 3000 व सोलापूर जिल्ह्यात 30,000 दिनदर्शिका वाटप करत असतात. गेल्या 3 वर्षांपासून त्यांचे कॅलेंडर सर्वांना पोहोचत आहे. त्यांच्या हातून तसेच समाजकार्य घडो अशा शुभेच्छा जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी सरपंच परिषद व सरपंच सौ वनिता सुरवसे यांना दिल्या. या प्रकाशन सोहळ्यास आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, गोगावच्या सरपंच तथा सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्ह्याच्या समन्वयक सौ वनिता सुरवसे, जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, जिल्हाध्यक्ष कविताताई घोडके, भागातील सरपंच व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.